नमस्कार, मी शुभदा. माझं व्यासपीठमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. कालपासून नवरात्र सुरू झालंय. आज आहे नवरात्राची दुसरी माळ. रंग आहे लाल, त्यामुळे मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी जे आलेले आहेत स्टुडिओमध्ये त्यांनी सगळ्यांनी लाल रंगची साडी घातलेली आहे. कालपासून जो आपण नवरात्रासाठी जो महिलांचा एक उत्सव इथे स्टुडिओमध्ये साजरा करतोय, माझं व्यासपीठ या मंचावर साजरा करतो आहे. याच्यामध्ये आपण प्रत्येक महिलेचा जे काही व्यवसाय करते किंवा काही सर्व्हिसेस देते तिची मुलाखत, इंटरव्ह्यू घेतोय. आज आपल्याकडे अशीच एक आपली सखी, आपली मैत्रीण आलेली आहे. पुण्यामध्ये तिचा कोथरूडमध्ये कुलकर्णी ऑप्टीशिअन्स नावानी व्यवसाय आहे. एकदम या व्यवसायाकडे ती कशी वळाली, का वळाली, हे सगळं आपण तिच्याकडनं माहिती करून घेणार आहे. चला तर मग आजच्या या आपल्या सखीला, नवदुर्गातली दुसरी दुर्गा जी आहे तिला भेटणार आहे आपण, स्नेहल मिलिंद कुलकर्णी हिला. नमस्कार स्नेहल, माझं व्यासपीठमध्ये तुझं खूप खूप मनापासून स्वागत.
धन्यवाद ताई.
तुझ्याबद्दल थोडंसं आमच्या प्रेक्षकांना सांग.
सर्वप्रथम मी आपणा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देते. मी स्नेहल मिलिंद कुलकर्णी गेली चौदा वर्ष कोथरूड येथे मी आणि माझे मिस्टर कुलकर्णी ऑप्टिशियन या नावाने व्यवसाय करत असून आमचा आज खूप मोठा समाधानी ग्राहक वर्ग आहे.
अरे वा, किती वर्ष झाली स्नेहल हा व्यवसाय करून?
ह्या दिवाळीमध्ये मला चौदा वर्ष कंप्लीट होतील.
का वळालीस तू या व्यवसायाकडे?
लहानपणापासूनच घरात व्यावसायिक वातावरण होते, त्यामुळे आपोआपच मी त्याकडे ओढली गेली.
बर, हा,
माझे बाबाही एक व्यावसायिक होते आणि लहानपणापासून त्यांनी केलेले कष्ट आणि त्यांचे व्यवसायातील चढ उतार अगदी लहान वयातच मला जवळून अनुभवायस मिळाले.
हा.
तेव्हापासूनच माझी काहीतरी करण्याची जिज्ञासा होतीच.
म्हणजे बिझनेसकडे किंवा व्यवसाय करण्याचं तुझं स्वप्न होतं असं म्हणायला हरकत नाहीये.
हो, नक्कीच.
पण बाकीचे इतके महिलांसाठी व्यवसाय असून अगदी ऑप्टिशियन हे वेगळं क्षेत्र कसं काय तू निवडलंस?
माझ्या आयुष्याला खर खरा टर्निंग पॉईंट जो मिळाला तो मी अकरावीला असताना मला एका आय क्लिनिकमध्ये जॉब करण्याची संधी मिळाली आणि मुळातच मला व्यवसायाची आवड असल्याने तेव्हापासून मिळालेला माझा प्रत्येक वेळ हा मी चष्मा आणि त्या संदर्भित सर्व बाबींवर अभ्यास करण्यातच घालवला.
हा, बर, हा, बर,
मग आता असे म्हणायला हरकत नाही की चष्म्याचा आणि माझा खरा प्रवास हा तेव्हापासूनच सुरू झाला.
हा, सुरू झाला आहे. आत्ता जे कुलकर्णी ऑप्टिशियन्स आपण म्हणतोय की कोथरूडमध्ये नावाजलेलं हे ऑप्टिशियन्सचं दुकान आहे, शॉप आहे, शोरूम आहे, हे सगळं आपण म्हणू शकतो.
बरोबर.
हे सुरू करण्याच्या मागे काय कष्ट आणि कसा तुझा प्रवास?
ॲक्च्युली लग्नानंतर मला पुण्यात येण्याचा योग आला.
हां.
सुरुवातीची काही वर्षे मी एका ऑप्टिकल शॉपमध्ये जॉबही केला, पण माझी जी व्यवसाय पद्धतीची तळमळ आणि धडपड पाहून माझ्या मिस्टरांनी आपणही एक ऑप्टिकल शॉप ओपन करूया असे ठरवले आणि त्यांच्या पूर्ण सहकार्यानेच मी चोवीस ऑक्टोबर दोन हजार अकरा रोजी कोथरूडमध्ये कुलकर्णी ऑप्टीशिअन्स या नावाने दाखल झाले.
हं. हं. हां.
आणि या सर्वात एकदम मोलाचा जो वाटा असेल तो माझ्या मिस्टरांचा असेल, कारण का माझं पुण्यात आपलं शॉप होईल हे असं मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता.
हां. बरोबर. हां, फक्त स्वप्न होतं बिझनेस करावा हं, असं म्हणणं होतं.
हो, पण पुण्यात होईल हे मात्र नक्कीच नव्हतं.
आता या शॉप्समध्ये कुठल्या कुठल्या ब्रँड्सचे चष्मे आहेत?
आपल्याकडे जर तुम्ही फ्रेम्समध्ये ब्रँड्स बघाल तर सर्व नामांकित कंपन्यांच्या सर्व नामांकित आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या फ्रेम्स आणि सनग्लासेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हं. हं. बरं.
जसे की तुम्ही लेन्सेसमध्ये बघाल तर एसिलोर, झाईस, होया यासारख्या आंतरराष्ट्रीय वेल नोन ब्रँड आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हं. हां. म्हणजे वेल नोनच आहे, अवेलेबल आहे. पण आता हे मग हे चष्मा आणि हे करताना डोळे वगैरे पण तिथेच तपासले जातात? ती सोय आहे?
हो, आपल्याकडे हो आहे. मी स्वतः I checkup करते.
पण अच्छा, तू स्वतः करते.
हो, करते.
तुझ्या हाताखाली काही टीम वगैरे आहे?
नाही, माझ्या हातात हाताखाली मी, माझे मिस्टर आणि विशेष करून ते सांगावंसं वाटतं की माझा मुलगा सातवीपासून मला यामध्ये मदत करतोय.
हां. अरे वा.
आत्ता ह्या वर्षी त्याची बारावी असल्या असल्यामुळे मी त्याला थोडं शॉपपासून दूर ठेवलेलं आहे, पण त्याची मला खूप मोलाची मदत होते.
बरं. हां. म्हणजे सगळे घरातलेच तुम्ही हां हँडल करतो.
सर्व घरातले मेंबरच आम्ही शॉप हँडल करतो.
स्नेहल, मला सांग की आता डोळे खूप नाजूक अवयव म्हणायला हरकत नाहीये.
बरोबर आहे. हो.
पण मग तू समजा तुझ्या ह्यानी त्यांना काहीतरी एखादे पेशंट म्हणा, कस्टमर म्हणा तुझ्याकडे आले आणि त्यांना जाणवलं की काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर तू कसं सजेस्ट करते त्यांना?
नाही, ज्यावेळेस मी I testing करते आणि मला I testing करत करत असतानाच जर काही लक्षात आलं की बाबा ह्या कस्टमरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर मी सर्वप्रथम त्यांना तुम्ही डॉक्टरांकडे पहिले जा हा सल्ला सल्ला देते की जेणेकरून पुढच्या ज्या काही गोष्टी घडणार आहेत त्या घडत नाहीत.
हां. हां. बरोबर. हां. बरं. हां. बरं.
हल्ली आजकाल बघायला मिळतं की वयस्कर बायका म्हणा किंवा ज्या की ज्यांनी डोळ्यांकडे खूप दुर्लक्ष केलेले आहे, की त्यांचा पूर्ण मोतीबिंदू झालेला असतो, तो डेव्हलप झालेला असतो की आम्हाला फक्त दिसत नाही म्हणून ते माझ्याकडे येतात.
हां. अगदी बरोबर आहे. हं.
पण ज्यावेळेस ते माझ्याकडे येतात त्यावेळेस मला कळते की अरे यांचा पूर्ण मोतीबिंदू तर झालेला आहे, अक्षरशः तो लास्ट स्टेजला आलेला आहे.
हां, हां, हां. बर.
मग अशा अवस्थेत त्यांनी सर्वप्रथम डॉक्टरांकडे जाणे हे खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
हो.
आत्ताचा जो स्ट्रेस आहे कम्प्युटर आणि डोळे किंवा चष्मा, काय सांगशील याच्याबद्दल?
कॉम्प्युटरचं म्हणाल तर आज आजकालची बदलती जीवनशैली बघ कॉम्प्युटरचा वापर हा प्रत्येकालाच करावा लागतोय, पण त्याबरोबरच आपल्याला डोळ्यांची काळजी घेणेही तितकेच गरजेचे आहे.
अगदी बरोबर.
जर तुमचा कॉम्प्युटरचा अतिवापर होत असेल तर शक्यतो मी म्हणेल की तुम्ही दर पंधरा ते वीस मिनिटांनी डोळ्यांची उघडझाक करणे किंवा त्यावर थंड पाणी मारणे किंवा तुम्ही जर स्क्रीनवर काम करत असाल तासन तास तर एक पंधरा वीस मिनिटाचा ब्रेक घेऊन स्क्रीनवरून आपली नजर हटवणे.
हं. हां. हां. हं. हां. बरं.
याने काय होईल की तुमच्या डोळ्यांना जो आता तुम्ही बघा हल्ली ड्रायनेसचे प्रमाण हे खूप वाढलेले आहे, तर ते प्रमाण कमी होण्यास तुम्हाला मदत होईल.
हं. खूप वाढलेलं आहे. पण मग हेच सगळं तू मोबाईल बद्दल सांगू शकशील का, की मोबाईल बद्दल वेगळी काही काळजी घ्यायला हवी आपल्याला?
मोबाईलमध्ये बघाल तर जवळपास कॉम्प्युटर सारखंच झालेलं आहे.
बरोबर.
पण मोबाईलमध्ये मी सांगेल तुम्हाला की सर्वप्रथम मोबाईलचा ब्राईटनेस हा नेहमी कमी ठेवावा, की मोबाईलचा वापर शक्य अंधारात टाळावा, की जेणेकरून तुमच्या डोळ्यांना त्यापासून काही त्रास होणार नाही.
हां. बरं. बरं. आणि समजा आता मुलं आजकाल अगदी छोटी छोटी मुलं सुद्धा मोबाईल वापरतात, तर त्यांच्यासाठी त्यांच्या आई वडिलांनी, पेरेंट्सनी काय काळजी घ्यावी?
लहान मुलांना मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सपासून दूर ठेवणं हे तितकेच गरजेचं आहे.
हां.
कारण का हल्ली असे बघायला मिळते की कमी वयात त्यांना खूप जास्ती नंबरचा चष्मा लागलेला आपल्याला बघायला मिळतो.
हं. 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 पण मग ही जी काळजी घेते तर तू ते सांगतेस पेरेंट्सना की हे हे चष्मा आहे तर तुम्ही ही काळजी घ्या वगैरे?
हो, हे नक्कीच सांगितलं. ज्यावेळेस आमच्याकडे ग्राहक चष्मा करायला येतो त्यावेळेस आम्ही त्यांना म्हणजे चष्मा तुम्हाला का लागतोय आणि इथून पुढे तुमचा नंबर का वाढू नये इथपासूनची सर्व माहिती आम्ही त्यांना देतो.
हां. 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 बरं. स्नेहल, हे झालं चष्म्याबद्दल. आजकाल तिन्ही एका दिवसात तिन्ही ऋतू आहेत आणि गॉगल सगळ्यांनाच आवड आवडीचा विषय आहे हा.
बरोबर.
याच्याबद्दल काय सांगशील? कुठल्या कंपन्यांचे गॉगल तुझ्याकडे आहेत?
माझ्याकडे गॉगल्स म्हणाल तर सर्व आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे तुम्हाला ब्रँड्स अवेलेबल आहेत, जसे की रेबॅन, वोक, ओकली, करेरा ह्यासारखे जवळपास पंधरा ते वीस प्रकारचे ब्रँड्स आपल्याकडे अवेलेबल आहेत सनग्लासेसमध्ये.
हां. बर. बर. अच्छा. आणि पोलराइज्ड म्हणजे काय ग? आम्ही ऐकतो पोलराइज्ड घालतोय वगैरे, तर काय आहे?
ॲक्च्युली पोलोराईज आहे ना, ही एक सनग्लासमधील आधुनिक टेक्नॉलॉजी आहे की ज्यांचा आउटडोअर वर्क खूप असेल त्यांच्यासाठी ही उत्तम प्रकारे काम काम करते.
बर. बर.
तर जसे म्हणाल की तुम्ही जर ज्यांचं सूर्यप्रकाशात जाणं खूप असेल तर सूर्यप्रकाश सूर्यप्रकाशापासून यांचं डोळ्यांना खूप चांगल्या प्रमाणात संरक्षण होते आणि तुमचे रिफ्लेक्शन कमी करण्यास ती मदत करते.
बर. हां. बर. बर.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बर्फाच्छादित प्रदेशात पोलोराईज सनग्लास अतिशय उत्तम प्रकारे काम करते.
हां. बर. पण मग हे जसे चष्म्याचं तू मुलांसाठी करतेस तसं गॉगल पण आहेत मुलांसाठी?
हो, आपल्याकडे नंबरचे गॉगलही बनवून दिले जातात. तुम्हाला पाहिजे त्या कलरमध्ये, पाहिजे त्या आकारामध्ये आपण नंबरचे सनग्लास बनवून देतो.
बर. हं. बनवून देतो. आता तुमच्याकडे कुलकर्णी ऑप्टीशिअन्स चष्मे आणि गॉगल दोन्हीमध्ये डील करतात. हे करताना आणि इतके वर्ष तू व्यवसाय करतेस, अडचणी तर येणारच. काय आल्या अडचणी?
तसं म्हणाल तर कधी कधी काय होतं की फिटिंग करताना कारागिराकडून कधी लेन्स ब्रेक होती, मग ती लेन्स ब्रेक ज्यावेळेस नेमका आम्हाला अर्जंट चष्मा द्यायचा असतो त्याच कस्टमरची ती लेन्स ब्रेक झालेली असते.
हां. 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 पण मग असं कधी झालंय तुझं की ज्यांना सांगितलंय उद्या देतो आणि उशीर झालाय त्यांना द्यायला?
हो, असं बऱ्याच वेळेस होतं. कधी कधी कुरिअर लेट येतात किंवा कधी कधी मॅन्युफॅक्चरिंग करत असतानाच कंपन्यांमध्ये जर काही कोटिंग इश्यू वगैरे आले तर आम्हाला कस्टमरला स्पेक डिलिव्हरी करायला नक्कीच उशीर होतो.
बरोबर. हां. हां. नक्की उशीर होतो. असे कोणी सेलिब्रिटीज आहेत तुझ्याकडे किंवा असे काही आठवणीत राहणारे एक्सपिरियन्स काही आहेत का?
आठवणीत राहणारं म्हणाल तर माझे सर्वच कस्टमर जे आहेत ते माझ्या कायम आठवणीत असतील, कारण का त्यांच्यामुळे आज मी हे यशाचं शिखर गाठू शकलेली आहे.
बरोबर. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. सगळेच तुझे कस्टमर्स, तुझे क्लायंट सगळेच तुझ्यासाठी महत्वाचे आहेत. स्नेहल, मला सांग की चष्मा लागणं आजकाल मगाशी तुझ्याही बोलण्यात आलं की लहान मुलांनाही लागतो, तर हे अनुवंशिक आहे का ग?
तसे पाहिले तर हे काही अंशी अनुवंशिक आहे, पण आजकालच्या बदलत्या जीवनशैलीवरून असे बघून आले की ज्यांच्या आईवडिलांना चष्मे नाही आहेत त्यांच्या मुलांनाही बऱ्या प्रमाणात चष्मे लागलेली आहेत.
हां हां
एकूणच काय की याचं असं म्हणता येईल की लहान मुलांच्या आउटडोअर ॲक्टिव्हिटीज खूप कमी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात, त्यामुळे चष्म्यांचं प्रमाण हे नक्कीच वाढलेलं आहे.
बरोबर. हां, म्हणजे मोबाईलचं किंवा कम्प्युटर
मोबाईल म्हणा किंवा जे पहिले लहानपणी जे मुलांना मैदानी खेळ होते ते आता खूप कमी प्रमाणात कमी झालेली आहेत.
खेळून, बरोबर, कमी प्रमाणात झालेले. पण मग आता काही जण लेन्स वापरतात, तर लेन्स वापरणं योग्य की चष्मा घालणं योग्य आहे?
जर लेन्स चष्म्याचा नंबर जर जास्त प्रमाणात असेल तर कधीही लेन्स वापरणे योग्य राहील.
हां हां
आणि आजकाल मार्केटमध्ये आधुनिक टेक्नॉलॉजीच्या खूप प्रकारच्या लेन्सेस मार्केटमध्ये अवेलेबल आहेत.
हां
त्यामध्ये सॉफ्ट लेन्स आलेले आहेत की ज्या तुम्ही अगदी बारा ते चौदा तास जरी डोळ्यांमध्ये घातल्या तरी काहीही डोळ्यांना इजा इजा न होता तुम्ही त्या आरामात घालू शकता.
हां हां बरं.
पण मात्र जर चष्म्याचा नंबरच तुमचा कमी असेल तर मग चष्मा हाच पर्याय उत्तम असेल.
हां, पर्याय उत्तम आहे. तुमच्याकडनं कुलकर्णी ऑप्टीशिअन्स काय सर्व्हिसेस देतात? तुमची यू एस पी काय आहे? कुलकर्णी ऑप्टीशिअन्समध्ये आता वेल नोन आहे, पण लोकांनी का यावं?
आमच्याकडे आल्या आलेल्या ग्राहकाला आम्ही ऑर्डर बुक करण्यापासून तर तो त्यांना सुपूर्द करण्यापर्यंत आम्ही प्रत्येक गोष्टीची सर्वप्रथम खात्री करून घेतो आणि त्याची पूर्ण खात्री झाल्यानंतरच आम्ही ते चष्मा आमच्या ग्राहकाला वितरित करतो.
हां हां
यामुळेच काय की आमच्या ग्राहकाला स्वच्छ आणि सुंदर तर दृष्टी मिळतेच, सोबतच एका उत्तम आणि खात्रीशीर दुकानातून खरेदी केल्याचा आनंदही नक्कीच मिळतो.
हां नक्कीच मिळतो. पण मला सांग की हे देताना तुम्ही देता, पण त्याच्यानंतर त्यांना काय काळजी घ्यावी?
आम्ही चष्मा दिल्यानंतर आम्ही सर्वप्रथम आमच्याकडून सांगण्यात येते की चष्मा हा नेहमी दोन्ही हाताने वापरावा. आणि बऱ्याच वेळेस कस्टमरकडून ना चष्म्याचं क्लिनिंग करण्याचं खूप चुका होतात की ज्यामुळे तुम्ही कितीही कॉस्टली लेन्स घेतल्या तरी त्यावर स्क्रॅचेसचं प्रमाण हे फार प्रमाणात तुम्हाला बघायला मिळतं.
हां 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 हं,
तर आम्ही त्यांच्याकडून सांगितलं होतं की कंपल्सरी वेट करूनच तुम्ही चष्मा वाईप करावा, ड्राय क्लीन अजिबात करू नये आणि तुमचा चष्मा वापर करून झाला की तो तुम्ही केसमध्ये स्टोअर करावा.
हं, हां हां
बऱ्याच वेळेस असं बघण्यात येतं की कुणी बॅगमध्ये टाक किंवा पर्समध्ये टाक, गाडीच्या डिक्कीत टाक, याने काय होतं की तुमच्या चष्म्याच्या लेन्सला स्क्रॅचेस खूप लवकर मिळतात.
हां हां हो हो हां स्क्रॅचेस लवकर येतात.
आणि आम्ही आमच्या कस्टमरला आवर्जून सांगतो की दर दोन ते तीन महिन्यातून तुम्ही चष्म्याची सर्व्हिसिंग करावी, तर तुम्हाला हां आमच्याकडून ती सर्व फ्री मिळून जाते.
मग ती सर्व्हिसिंग ऑप्टिशियन्स तर्फे आहे तुमच्या? अरे वा.
सर्व्हिसिंग म्हटलं की सुरुवातीला कस्टमरला वाटायचे अरे गाड्यांची सर्व्हिसिंग करतात, इथे चष्म्याची आम्ही पहिल्यांदा ऐकलोय, पण आम्ही ते आवर्जून सांगू की आम्ही चष्म्याची सर्व्हिसिंग करून देतो.
हां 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 हां.
स्नेहल, मार्केटिंग कसं करतेस? कारण कुठल्याही बिझनेसला मार्केटिंग किंवा लोकांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. कसं करतेस?
तर मार्केटिंगचं जर बोलाल तर आजच्या मार्केटिंगच्या युगात डिजिटल मार्केटिंगशिवाय पर्याय नाही असे आपण म्हणतो, पण कुलकर्णी ऑप्टिशियन याला अपवाद असेल.
हां, अगदी खरंच आहे. बर.
याचे एकमेव कारण म्हणजे आमचा ग्राहक वर्ग.
हम्म.
माझ्याकडे येणाऱ्या ग्राहकांपैकी नव्वद टक्के ग्राहक हा कोणाच्या तरी रेफरन्सनी आलेला असतो.
म्हणजे माउथ पब्लिसिटीने तुझा व्यवसाय वाढतोय असं म्हणायला हरकत नाही.
हो, माझ्याकडे भरपूर. त्यामुळे मला कधी डोक्यातही विचार आला नाही की आपण आपल्या शॉपची मार्केटिंग करावी म्हणून.
करावी. आणि हे बिझनेससाठी खरंच खूप महत्वाचं आहे की माउथ पब्लिसिटीने तुझ्याकडे सगळा कस्टमर किंवा सगळा क्लायंट येतोय तुझ्याकडे.
हो, बरोबर आहे. मावळ
आता मला सांग की कस्टमर जे आहेत ते तुझे फक्त भारतातलेच आहेत की भारतात बाहेरून आलेले पण तुझ्याकडे येतात?
नाही, माझ्याकडे फक्त कोथरूड पुरतेच कस्टमर मर्यादित नाही आहेत.
हां.
तसे बघायला तर सिंहगड रोड, धायरी, नांदेड सिटी, अक्षरशः मुळशी, बावधनपासूनही माझ्याकडे कस्टमर येतात आणि आउट ऑफ इंडियाचे कस्टमरही माझ्याकडे भरपूर प्रमाणात आहेत.
हं. बर. हां. तुमची ही कोथरूडची एकच ब्रँच आहे?
हो, एकच आहे.
अच्छा. म्हणजे आमच्या जर प्रेक्षकांपैकी कोणाला व्हिजिट करायची असेल तर तुझा नंबर मी नक्कीच खाली देते आहे आणि तिथून ज्यांना कोणाला तुझ्या शॉपला, तुझ्या शोरूमला व्हिजिट करायची असेल तर ते नक्कीच येतील.
चालेल. तुम्ही मला तुमच्या पॉडकास्टच्या माध्यमातून इथे येण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे आभार मानते.
धन्यवाद.
आणि हा हा पॉडकास्ट ज्यांच्यामुळे पूर्ण होऊ शकत नाही अशा माझ्या ग्राहक वर्गांचेही मला इथे आभार मानायचे आहेत. माझ्यासारख्या छोट्या शहरातून आलेल्या मुलीला की जिची पुण्यामध्ये साधी ओळखही न नव्हती किंवा कुठली फॅमिली हिस्ट्री नसताना त्यांनी जो मला भर गेली चौदा वर्षे जो भरभरून प्रतिसाद दिला आहे आणि की ज्यांच्यामुळे मी आज हे यशाचे उंच शिखर गाठू शकले, माझ्या त्या असंख्य ग्राहकांचे मला पुन्हा एकदा मनापासून आभार मानायचे आहे. धन्यवाद.
स्नेहल, आज तू वेळात वेळ काढून मी आमच्या माझं व्यासपीठला व्हिजिट केलीस त्याबद्दल मयूर कलेक्शन्स तर्फे ही एक छोटीशी भेट वस्तू तुला देण्यात येत आहे.
Thank you.
मयूर कलेक्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत स्टोन्सचे ज्वेलरी, त्यानंतर नवरात्र सुरू आहे, नवरात्राची ज्वेलरी, त्याचबरोबर पारंपरिक ज्वेलरी पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. अगदी माफक रेंज, माफक दरामध्ये ही ज्वेलरी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर नक्की मयूर कलेक्शन्सला तुम्ही व्हिजिट करू शकता.
आज आपण नवरात्राची दुसरी माळ, रंग लाल आणि त्याचबरोबर स्नेहल कुलकर्णी ही आपल्याबरोबर आपली सखी, आपली मैत्री, त्यानंतर ही दुसऱ्या माळेची दुर्गा म्हणूया आपण हिला, ही आज आपल्या पॉडकास्टमध्ये सहभागी झाली. त्याबद्दल खरंच खूप छान प्रेक्षकांना माहिती पण मिळाली. कुलकर्णी ऑप्टिशियन्सला भेट द्यायची असेल तर मी तिचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की तिला कॉन्टॅक्ट करा, तिचे प्रॉडक्ट्स बघा. आणि आता मला वाटतं ऑक्टोबर हीटही सुरू होईल असं म्हणायला हरकत नाही, कारण पाऊस अजून थांबलेला नाही आहे. पण जर तरी तुम्हाला गॉगल्स किंवा चष्मा हवे असतील तर नक्की तिच्या सर्व्हिसेस ज्या आहे त्याचा फायदा घ्या तुम्ही. मैत्रिणीनो, अशीच आपली नवरात्राची नवदुर्गांची जी सहल आहे, जो प्रवास आहे, हा असाच नऊ दिवस आपण चालू ठेवणार आहे. जर तुम्हाला आजचा माझा हा पॉडकास्ट, आजचा हा इंटरव्ह्यू, मुलाखत आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.